लोकांना ताबडतोब इथं सेवा भेटल. हे झालंय ते चांगलंच केलंय, तानाजी सावंत साहेबांनी चांगलं केलंय. <laughs> आम्ही शरद पवार गटाचे आहेत.
बरं.
हा.
ही होण्यासाठी उस्मानाबाद धाराशिवला हे जावं लागायचं, आता ती सोयी सगळी आपल्याला इथं भेटणार आहे.
होय. फिर अभी
अभी अच्छा होगा ये हुआ.
होय, तुम्ही कुठल्या पक्षाचे वगैरे नाहीत?
आहेत आम्ही राष्ट्रवादीची.
क्या बात आहे. तरी पण
तो पवार गट, तरी पण काम झालं ना, काम झालं काम झालं त्याच्यामुळे आम्ही त्यात प्रतिक्रिया देतो.
अच्छा, बघा आपल्याला कसे लोक सापडतात ना, मी दाखवतोय प्रतिक्रिया. हा, मग
गावाच्या विकास कामासाठी त्यांनी चांगलं योगदान दिलेलं आहे. गावात बऱ्याच ठिकाणी मुरुम टाकलेला आहे, हे केलेलं आहे.
कोणी टाकलंय?
तानाजी सावंताच्या माध्यमातून.
अभी अच्छी बात है, सौ बेड का हुआ है तो सही है.
वाटतंय.
बरं, कोणी केलं माहिती आहे?
तानाजी सावंत.
होय.
आलं तर म्हणजे आधी बार्शीला, सोलापूर, धाराशिवला न्यावं लागत होतं.
रुग्णालयाचा खरोखरच अतिशय मोठा फायदा होणार आहे.
ही जर झालं तर सगळ्या सोयी होत्या, गोरगरिबाच्या चांगला समस्या सुटत्या.
तिथं आता
पहिले सेवा होती कमी, पण आता दवाखाना झाला तर मोठे लोक जास्त सेवा होईल ना. हम्म, चांगलं.
प्रथमतः मी एक अ, तेरखेडचे एक नागरिक म्हणून मी माननीय श्री अ, आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री यांचे प्रथमतः मी अ, आभार मानतो.
दवाखान्याला पैसा आहेत ना.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवत असतो मी तुम्हाला. ग्रामीण भागामध्ये नवीन काय, मी तुम्हाला सतत वेगळा नवीन विषय घेऊन तुमच्या भेटीला येत असतो. मी आता वाशी तालुक्यातल्या तेरखेडा गावात आहे आणि या गावामध्ये शंभर खाटाचं उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालेलं आहे. महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी या रुग्णालयाला मंजुरी दिलेली आहे. आरोग्यमंत्री आहेत ते, ते सतत वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये त्यांनी वेगवेगळ्या अ, माध्यमातून उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये तर त्यांनी अ, अनेक ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयाला मंजुरी दिलेली आहे. आरोग्य सेवा जी आहे ते चांगल्या प्रकारे कशी मिळाली यासाठी ते सतत प्रयत्न करतात. आता वाशी तालुक्यातल्या तेरखेडा गावामध्ये सुद्धा इथं त्यांचं बॅनर लावण्यात आलेलं आहे. या बॅनरवर इथं तेरखेडा तालुका वाशी जिल्हा धाराशिव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे शंभर खाटाच्या उपजिल्हा रुग्णालयात श्रेणीवर्धन करण्यात आलेलं आहे. यावेळी शासकीय मान्यता महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री, धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांचे आभार. म्हणजे त्यांनी मान्यता दिलेली आहे आणि मंजुरीसुद्धा इथं जी आर आहे शासनाचा. त्या जी आरवर लिहिलेल्या तेरखेडा तालुका वाशी जिल्हा धाराशिव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे शंभर खाटाच्या उपजिल्हा रुग्णालयात श्रेणीवर्धन करण्याबाबत महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय आणि इथं तेरखेडा तालुका वाशी धाराशिव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे शंभर खाटाच्या उपजिल्हा रुग्णालयात श्रेणीवर्धन करण्याबाबत शासनाच्या विचाराधीन होती. या संदर्भात पुढील प्रमाणे निर्णय देण्यात आला आहे. शासन निर्णय सुद्धा देण्यात आलेला आहे तिथं. आता शासन निर्णय काय दिलेला आहे इथं, तेरखेडा तालुका वाशी जिल्हा धाराशिव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे विशेष बाब म्हणून शंभर खाटाच्या उपजिल्हा रुग्णालयात श्रेणीवर्धन करण्यास मान्यता देण्यात येत आहे.
दोन, सदर शासन निर्णय सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर या म्हणजे संकेतस्थळ आहे तिथं, त्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे. त्याचा संकेत क्रमांक सुद्धा इथं देण्यात आलेला आहे. म्हणजे पुढील आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून हा हा आदेश काढण्यात आलेला आहे. म्हणजे तेरखेडा गावात शंभर खाटाचं उपजिल्हा रुग्णालय होणार आहे. तेरखेडा जे गाव आहे हे महामार्गाच्या महामार्गावर असलेलं गाव आहे. या गावामध्ये या गावची ओळख आहे मिनी शिवाकाशी म्हणून या गावाला ओळखलं जातं. इथं चाळीसच्या जवळपास फटाक्याचे कारखाने सुद्धा आहेत आणि हे गाव जे आहे ते महामार्गावर असलेलं गाव आहे. आणि या गावाला अनेक वेळा जर अपघात झाला तर त्या रुग्णांना घेऊन जाण्यासाठी उस्मानाबाद, धाराशिव किंवा बार्शी किंवा इतर ठिकाणी घेऊन जावं लागत होतं. त्याच्यामुळे आता हे जर रुग्णालय झालं तर गैरसोय दूर होणार आहे. मात्र इथं बघूया, इथं बाजूला बॅनर जर लावले ते एक मेडिकल पण आहे, Shri Shantai medical and general stores आहे. म्हणजे हे रुग्णालयाशी संबंधित आहेत ते, म्हणजे त्यांच्याकडून अधिकची माहिती मिळेल आपल्याला की जर शंभर खाटाचं रुग्णालय तुमच्या गावात आता मंजुरी मिळाली आहे उपजिल्हा रुग्णालयाला, मला सांगा तुमच्या गावामध्ये आता शंभर खाटाचं उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलेलं आहे महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी, आणि इथंच बॅनर पण लावले तुम्ही, आणि तुम्ही मेडिकल क्षेत्रातले आहेत, त्याबद्दल तुम्हाला माहिती असू शकते अधिकची. काय सांगाल बरं, काय वाटतंय ह्या रुग्णालयाचा फायदा काय होऊ शकतो? तुमचं नाव सांगा सुरुवात.
मी प्रशांत भालेकर. प्रथमतः मी एक अ, तेरखेडचे एक नागरिक म्हणून मी माननीय श्री अ, आरोग्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री यांचे प्रथमतः मी अ, आभार मानतो की तेरखेड्यासारख्या एक सोळा सतरा हजार जे लोकसंख्येचं गाव आहे, जे की अत्यंत अ, अशा प्रकारचं एक शंभर खाटाचं एक रुग्णालय अत्यंत गरजेचं होतं. त्यांनी जाण करून ते अ, पहिले जे रुग्णालय होतं त्याला मान्यता शंभर खाटाची करून दिली आहे. आणि सध्या तेरखेडा येथे चाळीस ते पन्नासच्या घरात फटाक्याचे कारखाने आहेत. तिथून एक नॅशनल हायवे सोलापूर धुळे गेलेला आहे.
बरं.
तर कुठल्या वेळेस कुठली दुर्घटना होईल याचं काही सांगता येत नव्हतं. आणि तेरखेडा सोडून आसपास एक बारा तेरा खेडेगाव आहेत तेरखेड्याशी निगडीत. तर आता जे शंभर खाटाचे जे रुग्णालय केले तेरखेडासोबतच बाकी बारा तेरा जे खेडेगाव आहेत तेरखेड्याशी निगडीत त्यांच्याशी सुद्धा अतिशय फायदेशीर हे रुग्णालय ठरणार आहे भविष्याच्या काळात. कारण तेरखेडामध्ये जे आम्हाला जे त्रास होत होता, समजा इथून उस्मानाबाद, इथून धाराशिव किंवा तिथून सोलापूर किंवा इथून बा बार्शी म्हणा, तर वेळेला वेळेला एक ॲक्सिडेंट झाला किंवा कारखान्यात कुठं दुर्घटना घडली किंवा रस्त्यावर दुर्घटना घडली तर वेळेच्या नुसार पेशंटला सुविधा मिळत नव्हती. त्या कारणाने बहु बरेचसे पेशंट दगावलेत की वेळेवर पेशंटला उपचार मिळाले नाही, त्याच्यामुळे असे बरेचसे पेशंट दगावलेले.
उपचार नाही मिळाले,
तर हे जे शंभर खाटाचं रुग्णालय जे सा साहेबांनी मंजूर केले आरोग्यमंत्र्यांनी, त्याचा अत्यंत शंभर टक्के एकशे एक टक्का तेरखेडा तेरखेड्यासोबतच आसपासच्या सगळ्या खेडेगावांना जे तेरखेड्याशी निगडीत आहेत त्यांना एकशे एक टक्का ह्या रुग्णालयाचा फायदा होणार.
अच्छा, बघा इथं मेडिकलवाले काय म्हणाले मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवतो. आणखी तर काही नागरिक सुद्धा आहेत बसलेले, बघूया त्यांची थेट प्रतिक्रिया दाखवणार आहे मी. मात्र उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी ब्याऐंशी लाख व्ह्युअर्स आहेत. विषय कोणताही असो, गावखेड्यातला असो किंवा शहरातला, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आता सबस्क्राईब करा, तुम्हाला वेगळे विषय वेगळ्या चर्चा बघायला मिळतील. मी ज्या ठिकाणी उभा आहे ते तेरखेड्याच गाव आहे आणि इथं बॅनर लावलेलं आहे. आता शंभर खाटाचं उपजिल्हा रुग्णालय इथं मंजूर झालेलं आहे. काय सांगाल बरं, काय नाव आहे तुमचं? नाव सांगा तुम तुमचं सांगा ना.
माझं अनिल उकरंडे.
बरं, काय सांगाल बरं, इथं उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालेलं आहे शंभर खाटाचं. तेरखेडा गावात पहिलं कसं होतं, आता महामार्ग सुद्धा आहे या गावाला आणि फटाक्याचे कारखाने पण आहेत या गावाला.
चांगलं झालं ना, गावासाठी चांगलं झालं.
बरं, होय, काय सांगाल बरं, काय नाव आहे तुमचं? नारायण खापे. बरं, काय करता आपण?
फटाक्याचा व्यवसाय करतो.
बरं, आता तुम्ही फटाक्याचा व्यवसायधारक म्हणून काय सांगाल की इथं शंभर खाटाचं उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालं, हायवे पण आहे, इथं हायवे गेलेला आहे आणि कारखाने पण आहेत. काय अनुचित प्रकार घडला किंवा रुग काय रुग्णाला कधी गरज पडली, काय वाटतं बरं एकंदरीत?
चांगली व्यवस्थित झाली की सोय.
बरं.
जी दा धाराशिवला अगर उस्मानला जायचे होते, बार्शीला, सोलापूरला, ती इथंच सोय झाली सगळी. आज इथल्या दवाखान्यात शंभर ओपीडी होती, एका माणसाला शंभर रुपये फी आहे बाहेर, तर आज शंभर पेशंट होत्यात, तर दहा हजार रुपये वाचला ना माणसांचं गावातल्या बरं खेड्यापाड्यातल्या. ही सोय चांगली झाली आत्ताची जी झाली ती. हम्म.
एकंदरीत आता हे रुग्णालय चालू झाल्यानंतर कोणत्या रुग्णासाठी फायदा होऊ शकतो इथं असं काय?
इथं आता डोळ्याचं एक सेपरेट आहे वाटतं ना, डोळ्याचं आहे म्हणजे फॅसिलिटी सगळी सगळी वेगवेगळी इथं, बरोबर आहे का? हां, तर सगळ्याचं सोय डोळ्याचं आहे, समजा पोटाचा आहे, कानाचा आहे, नाकाचा आहे, त्यामुळे जे जे आहे ते आवश्यकच झालेत सगळं.
होय मामा, इथं आता काय तुम काय काय नाव आहे तुमचं?
राजेंद्र घुले, तेरखेडा.
काय सांगाल बरं, आता दवाखाना मंजूर आहे शंभर
गावासाठी चांगलं व्हायला लागले, चांगली आनंदाची गोष्ट आहे. जे काय सावंत साहेब म्हणा की बाकीचे म्हणजे काही जी लोक म्हणजे मंत्री म्हणा, कुठले वरले लोक जे म्हणा, काय करताय ते चांगल्यासाठी व्हायला लागले, चांगल्यासाठी व्हायला लागले. गावाच्या ह्यातमध्ये कल्याण आहे, तर सुविधा व्यवस्थित राबविली आणि दवाखाने व्यवस्थित चालले, गावाल्यांनी साथ दिली तर सगळं शक्य आहे, चांगलं आहे.
झालेलं चांगलंच आहे, पण तरी बी माझ्या माहितीनुसार सर्वसामान्याला फायदा होणार त्याचा.
फायदा होणार. हो मामा, काय सांगाल? बघूया आपण इकडे पलीकडे जाऊ, काही इथं नागरिक आहेत, त्यांचं काय मत आहे मी तुम्हाला थेट दाखवणार आहे. तेरखेडा गावामध्ये शंभर खाटाचं उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालेलं आहे आणि त्याचा नेमकं नागरिकांना काय फायदा होणार, नागरिकाचं काय मत आहे थेट जाणून घेणार आहेत आपण. चला, इथं तेरखेड्यामध्ये शंभर खाटाचं उपजिल्हा रुग्णालय होणार आहे, आता मंजूर झालंय, आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी मंजूर केलंय. मग इथं पहिला प्राथमिक आरोग्य केंद्र होतं, तुमचं गाव हायवेवर आहे आणि इथं फटाक्याचे कारखाने पण खूप आहेत. काय वाटतं बरं, त्याचा काय फायदा होऊ शकतो?
कशामुळे दवाखान्याचा फायदा आहेत ना, जी खेड्यापाड्याची लोक येतात त्यांची व्यवस्था होती व्यवस्थित होते ना.
दवाखाना? हा, मग पुढं इथं आधी इतके दिवस होता का मंजूर दवाखाना? तो कधी कुठं जावं लागत होतं इथला पेशंट घेऊन?
इथलं कुठं का आपलं ते वाशीला जावं लागत होतं ना, वाशीला.
होय होय मामा,
वाशी वाशी
कुठं जावं लागत होतं?
वाशी बार्शी.
मग आता फायदा झाला होणार आहे का नाही? मग
आता फायदा नंबर एक होणार आहे. या गावाखाली बारा खेडे आहेत, ती ही गाव तर मोठं आहे, पण ह्याच्या खाली बारा खेडे आहेत, सगळे इथे येतात.
होय,
आत्ता बी येतात असं.
मग फाय- फायदा काय होईल त्याचा?
फायदा होणारच अन होत कसं नाही.
इथला पेशंट अपघात झाला तर कुठे घेऊन जात होते आधी?
बार्शी, सोलापूर.
कारखान्यात काय घडलं तर?
ती का ती मोठं मोठं हिथं
आतापर्यंत कारखान्याचं काय कुठेही घडलेलं नव्हतं, पण ती बार्शी कुठं सोलापूर हे ठिकाणीच नेत होते ना. हा.
आणि हायवेवर काय अपघात झाला तर?
आ ते इथं बरं इकडे येतच नव्हती, तिकडे जात होती ना. ही दवाखाना झाल्यापासून तर लोकांचा आता व्यवस्थित होते.
अच्छा, बघा इथं लोकांना काय वाटतंय बघूया आपण. होय मामा, दवाखाना मंजूर झाला माहित आहे का?
नाही.
या मामाला माहिती नाही. हो, तुम्हाला काय माहित आहे काय? बरं, तुमच्या गावात शंभर खाटाचं रुग्णालय आता मंजूर झालंय, काय वाटतं?
बरं, चांगलं आहे, व्यवस्थित वाटतंय, ते झालेलं चांगलं वाटत.
अगोदर इथं कुठं जावं लागत होतं मग पेशंटला घेऊन?
पेशंटला येरमाळा किंवा वाशी.
हम्म.
त्यामुळं
मग आता फायदा होऊ शकतो त्याचा?
फायदा होईल, बरोबर, शंभर टक्के फायदा होईल.
बघूया आणखीन नागरिक आहेत आपल्यासोबत काही. अं, काय नाव काय नाव आहे मामा तुमचं?
विलास लक्ष्मण शिंदे.
बरं, कुठले आहेत तुम्ही?
तेरखेडा.
बरं. आता इथं अं, शंभर खाटाचं उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालेलं आहे, काय वाटतं बरं? पहिलं दवाखाना कसा होता, आता तुमचं हे मोठं रुग्णालय मंजूर होणार आहे गावात.
मध्ये सोय एवढी होत नव्हती, ही जर झालं तर सगळ्या सोयी होत्या, गोरगरिबाच्या चांगल्या समस्या सुटत्याल, सगळे व्यवस्था होत्या लोकांच्या. हा.
होय, काय नाव आहे तुमचं?
सिराज सय्यद.
काय वाटतं बरं, आता इथं शंभर खाटाचं रुग्णालय मंजूर झालंय?
चांगली गोष्ट आहे की.
काय सांगाल, म्हणजे पहिलं कशी सेवा होती इथं, आता?
पहिले सेवा होती कमी, पण आता दवाखाना झाला तर मोठे लोक जास्त सेवा होईल ना.
हम्म.
हम्म, चांगलं आहे.
होय होय, काय होतं इथं आता? इथं अं, उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालेलं आहे इथं.
एकदम चांगली, जनतेसाठी चांगली सोय केली तानाजीरावनी. आणि शंभर कोटचा आणि डॉक्टर फक्त दोन पाहिजे तिथं. ते कधी कधी काय होतंय, गैरसमज होते लोक जनतेची, त्यामुळे फक्त सोय चांगली दिली तर ते एकदम नंबर एक झालंय. आणि दुसरी गोष्ट, दवाखाना झाला आणि एक आम्हाला इथं राष्ट्रीय बँक द्यावी त्यांनी म्हणजे म्हटलं.
बरं, आता इथं अं, काय फायदा काय होणार आहे त्या दवाखान्याचा?
गोरगरिबाचा जनतेचा फायदाच होणार ना ते.
अगोदर कसं होतं इथं, अ- अपघात जर झाला तर कुठं न्यावं लागत होतं?
आम्हाला येरमाळा नाही तर सोसनातला जावं लागत होतं, पण आता नाही, आता इथली इथं बघते.
अच्छा, होय.
एकदम चांगली.
क्या नाम है आपका?
तैयब नाम है.
क्या अभी यहाँ पे अस्पताल अ, मंजूर हुआ है आपके गांव में?
अच्छी बात है ना, अच्छी बात है. ये ग्रामीण भाग का सुधारणा हो जाएगी और गोर गरीब लोगों के लिए अ, अच्छा हो जाएगा और पेशेंट एडमिट करने की सुविधा हो जाएगी. शाम को पेशेंट एडमिट करने की फिलहाल सो- सोई नहीं ना, व्यवस्था नहीं, तो अब भी शाम में पेशेंट जब एडमिट हो जाएगा तो गरीब गरीब के लिए अच्छा रहेगा.
बघूया इथं आणखीन काही नागरिक आहेत, बघूया त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतोय. काय सांगाल मामा, इथं उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालेलं आहे?
अच्छा हो गया ना, जब तो बात किया मैं तुम्हारे.
अच्छा, क्या क्या लगता है आपको?
तो अच्छा व्यवस्था हुई गरीब आदमी की, यहाँ जाने को हो गया.
हम्म,
हाँ, इसमें क्या फिर अच्छा है ना, इसमें क्या है इसमें?
पहिले कैसा था?
पहला क्या बहुत तकलीफ थी पहले, अभी दवाखाने से गौर गरीब का ग्राम भाग का व्यवस्था हो गई.
हम्म. अच्छा, बघा, तेरखेडा गावामध्ये शंभर खाटाचं उपजिल्हा रुग्णालय महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत तथा उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री यांनी मंजूर केलं. आणि तेरखेडा गावातले नागरिक नेमकं काय म्हणतात बघूया. आणखी दुसऱ्या भागात जाऊ, नागरिकाचं काय मत आहे थेट जाणून घेऊया. बघा, तेरखेड्यामध्ये शंभर खाटाचं उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालं, मात्र ह्याचा फायदा कोणाकोणाला होणार आहे? इथं अं, ह्या गावची जी ओळख आहे हे मिना मिनी शिवाकाशी म्हणून या गावाला ओळखलं जातं. फटाक्याच्या चाळीसच्या जवळपास इथं कारखाने आहेत, उद्योग आहेत आणि व्यापारी सुद्धा आहेत. फटाक्याचे स्टॉल सुद्धा इथं होलसेल फटाके मिळतात. आणि त्याच गावामध्ये इथंच आता जिथं फटाके मिळतात ते बाबा फायरवर्क्स का आहे. अं, इथं असे वेगवेगळे दुकान आहेत. इथं पण आपण आता ज्या दुकानात जाणार आहे त्या दुकानाचं नाव आहे बाबा फायर वर्क्स. म्हणजे अं, फटाक्याचंच इथं दुकान आहे. इकडं बाजूला इकडं ग्राहक पण आलेले आहेत आणि मी तिथं जाणार आहे आता आतमध्ये. दुकानचे मालक आहे तिथं समोर. नेमकं इथं रुग्णालयाचा काय फायदा होणार आहे त्यांच्याकडे आपण थेट जाऊया, नेमकं प्रतिक्रिया जाणून घेणार आहे मी. काय सांगाल बरं, इथं आता अं, तुम्ही फटाक्याचा व्यवसाय करताय, अं, किती दिवस झाला व्यवसाय करता, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव मुन्ना पटेल आहे.
बरं.
मागल्या <clears throat> पन्नास वर्षापासून आम्ही फटाक्याचा व्यवसाय करतो.
हम्म, हम्म. नाही नाही, हां हां बोला.
तर यावर्षी व्यापाऱ्यांचा प्रतिसाद देखील खूप मोठा आलेला आहे. राज्यात समाधानकारक पाऊस पडल्यामुळे राज्याबरोबरच अ, राज्याबाहेरील दोन तीन अ, राज्याचे देखील कस्टमर यावेळेस बऱ्याच प्रमाणामध्ये आलेले आहेत.
मागे हम्म, हम्म, हम्म. हां, मला सांगा आता ए, तुमच्या गावामध्ये अं, एक शंभर खाटाचं उपजिल्हा रुग्णालय अं, महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी मंजूर केलं, तुम्हाला माहिती आहे का?
हो हो. हे
तर काय वाटतं बरं त्याच्याबद्दल, ते रुग्णालय मंजूर झालं त्याचा काय फायदा होऊ शकतो?
रुग्णालयाचा खरोखरच अतिशय मोठा फायदा होणार आहे, कारण इथे जवळजवळ सोळाशे ते दोन हजार ल- गरीब जनता काम करून खाते. त्यांच्यासाठी वेळोवेळी अ, तेरखेडच्या बाहेर जावं लागत आहे दवाखान्यासाठी. समजा काय थोडी किरकोळ गोष्टी झाली तर ते चाळीस पन्नास किलोमीटर जायची वेळ आता येणार नाही. मॅक्झिमम लोकांना इथल्या इथे जवळपास त्याचा नक्कीच फायदा होणार आहे.
अच्छा, अं, याच्यापूर्वी कसं होतं, कुठं जावं लागत होतं रुग्णाला घेऊन काय?
पूर्वी बार्शी, धाराशिव या ठिकाणी जावे लागायचे.
अच्छा,
हां, ते आता काय जायची गरज पडणार नाही.
एकंदरीत इथं बारा खेडे आहेत आजूबाजूला आणि तेरावा ही तेरखेडा आहे.
हम्म. हे तेरा खेड्याच्या जनतेला एकूणच ह्याचा खूप मोठा फायदा होणार आहे.
काय संदेश असेल तुमचा एकंदर, काय वाटेल लोक, म्हणजे काय वाटतं बरं हे आरोग्यमंत्र्यांनी काम केलं त्याच्यावर समाधानी आहेत का तुम्ही?
समाधानी आहेत. वेळ त्यांच्या कामगिरीने लोक समाधानी आहेत.
अच्छा, बघा इथं फटाक्याचं स्टॉल आहे, अं, बाबा फायरवर्क्सचे. मी तुम्हाला ते अं, व्यापारी आहेत, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली. पुढे आणखीन फटाक्याच्या काही दुकानात जाऊ, नेमके वेगवेगळे व्यापारी आहेत तिथं. इथं फटाक्याचे खूप मोठे स्टॉल आहेत. त्या गावामध्ये होलसेल फटाके मिळतात. तेरखेडा गाव मिनी शिवाकाशी म्हणून त्या गावची ओळख आहे आणि त्या गावातलं रुग्णालय मंजूर झालेलं, त्यांच्याबद्दल लोकांना काय वाटतंय, नागरिकांना काय वाटतंय, व्यापाऱ्यांना काय वाटतंय, पाहूया आपण. थेट आतमध्ये जाऊ, गावात जाताना काही आणखीन दुकान आहेत बघूया आपण, चला.
इथं तेरखेड्यामध्ये जे फटाक्याचं स्टॉल आहे तिथं मी त्याच लाईनला आहे. आता काय अं, नाव काय तुमच्या दुकानचं?
कृष्णा फायरवर्क्स.
बरं, अं, किती वर्षापासून हा धंदा करता तुम्ही?
चार वर्ष.
बरं, आता इथं एक उपजिल्हा रुग्णालय झालंय शंभर खाटाचं, महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी मंजूर केलं, माहिती आहे तुम्हाला?
हा, माहिती आहे ना.
बरं, काय वाटतं बरं एकंदरीत तुम्हाला आता हे रुग्णालय मंजूर झाले, त्याचा फायदा काय होऊ शकतो इथं?
गोरगरिबांना फायदा आहे त्याचा. आणि म्हणजे कारखान्याचा ॲक्सिडेंट वगैरे झालं तर म्हणजे आधी बार्शीला, सोलापूर, धाराशिवला न्यावं लागत होतं. आता इथं झाले म्हणून इथले इथं गोरगरिबाचं अं, म्हणजे जायची गरज नाही कुठं, म्हणजे इथंच गावात सगळे सोय भेटेल.
हम्म. कोणी केलंय मंजूर ते माहिती?
सावंत साहेबांनी.
कोण- कोणत्या?
आरोग्यमंत्री तानाजी साहेब, तानाजी सावंत साहेब.
बरं.
हम्म.
मग इतके दिवस तर प्राथमिक आरोग्य केंद्र होतं इथं, आता हे उप जिल्हा रुग्णालय झालंय, मग परिसरातल्या गावाला फायदा होणार आहे, इथं हायवे पण आहे.
हा, बा- परिसर म्हणजे बारा खेडे आहेत, तेरा व तेरखेडे, त्यामुळं अं, सगळ्या भागातल्या लोकांना चांगला फायदा होणार आहे.
अच्छा, बघा अं, व्यापाऱ्यांना काय वाटतंय, नागरिकांना काय वाटतंय? ग्रामीण भागातील तेरखेडा हे गाव आहे, बारा खेडे आहेत आणि तेरावं तेरखेडा आहे. परिसरात नेमकं परिसरातले नागरिक आहेत त्यांना काय वाटतंय, ग्रामस्थांना काय वाटतंय, व्यापाऱ्यांना काय वाटतंय, मी तुम्हाला थेट प्रतिक्रिया दाखवतोय. महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्र्यांनी हे उपजिल्हा रुग्णालय शंभर खाटाचं मंजूर केलंय, याचा फायदा काय होणार आहे? पुढे जाऊया आणखीन गावामध्ये जाऊ, तेरखेडा परिसरात जे गावात जाणार रस्ता आहे, ब्रिज आहे, तर ब्रिजच्या परिसरात नेमकं लोक काय म्हणतात बघूया आपण. चला, अं, इथं अं, तुमचं हेच गाव आहे का?
हो, हेच ओलप अभिमान.
काय नाव आहे तुमचं? बरं, काय वाटतं बरं, दवाखाना मंजूर झाला इथं तुमच्या गावाला शंभर खाटाचा उपजिल्हा रुग्णालय?
चांगलं वाटतंय.
बरं, कोणी केलं माहिती आहे?
तानाजी सावंत.
होय, पहिलं कशी सेवा होती इथं आणि आता काय त्याचा फायदा होऊ शकतो?
आता बराच गरीबाला फायदा होऊ शकतो.
हम्म. बर, मग
चांगलं आहे मग काय.
हं.
हो.
बघूया आपण काही वेगळ्या ठिकाणी जाणार आहे मी, पुढं मार्केटमध्ये जाऊ, मेन बाजारात जाऊ, रस्त्यावर नेमकं व्यवसायधारक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया दाखवणार आहे मी तुम्हाला. नेमकं काय काय नाव आहे तुमचं?
माझं बालाजी वाघमारे.
बरं, काय करता? बरं.
मी आता फटाका व्यवसाय आहे.
बरं.
मी इथला ग्रामपंचायत सदस्य आहे.
बरं.
तेरखेडा.
बरं, आता इथं अ, शंभर खाटाचं रुग्णालय मंजूर झालं तुमच्या गावात, काय वाटतं बरं एकंदरीत? आता इथं अ, महामार्ग पण आहे आणि इथं फटाक्याचे खूप मोठे स्टॉल पण असतात, कारखाने पण आहेत. एकंदरीत सगळा विषय जर बघितला तर त्या अ, मंजूर दवाखान्याबद्दल काय वाटतंय?
ही सध्या इथं काळाची गरज होती चांगलं हॉस्पिटल होणे, म्हणजे हे नॅशनल हायवे इथं सारखे अपघात होत्यात, इथून एखादा पेशंट जर लावायचं म्हणतर आम्हाला उस अंदाज लावा लागला लागत होता, पण आता त्याची काही गरज पडणार नाही, लोकांना ताबडतोब इथं सेवा भेटेल. हे झालंय ते चांगलंच केलंय, तानाजी सावंत साहेबांनी चांगलं केलंय, विकास चांगला केलाय त्यांनी.
मग एकंदरीत कसं बघता तुम्ही या सगळ्या अ, त्यांच्या कामाकडं?
काम चांगल्या पद्धतीचं काम आहे त्यांचं, नेतृत्व चांगलं आहे ते.
बरं. बरं.
हो.
आता हे शंभर खाटाचं रुग्णालय आहे, ते परिसरातील बारा खेडे पण आहेत आणि ही तेरा तेरखेडे आहे. एकंदरीत आणखीन पण काही गाव जोडले जातील त्याला?
हो, जातील की जोडले. आता इथं म, शंभर खाटात झालं म्हणलं इथं सगळ्या सुविधा येणार, डॉक्टर लोक चांगले येणार, सगळ्या लोकांना म्हणजे ट्रीटमेंट योग्य भेटणार. आता पण चांगलीच आहे. आता बी इथं रोज शंभर दोनशे पेशंट येतात, त्यापेक्षा आणि जास्त येतील. त्याच्यामुळे बाकीचा आमचा व्यवसाय आणि चालत्यान. ही चांगलं कार्य केलं त्यांनी शंभर कोटाचं हे करून. हो.
कोणत्या पक्षाचे सदस्य आहेत तुम्ही ग्रामपंचायत? असं काय आहे का पक्षाचं?
<laughs> आम्ही शरद पवार गटाचे आहेत.
बरं.
हा, पण ज्यांनी काम चांगलं केलं त्याचं वा वा करावंच लागेल. हो, बरोबर आहे का?
बरोबर.
हो, त्याच्यामुळे काय आम्हाला अडचण नाही. ज्यांनी काम करताना आम्ही त्यांना कवा बी चांगलंच म्हणावं लागणार आहे ना.
बरोबर आहे. पक्ष असो किंवा कुठलाही असो, राजकीय ले- लोकांची सुद्धा मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवल्यात. मनात नेमकं काय त्यांच्या, त्यांनी भावना व्यक्त केली. आपल्या स- सोबत ग्रामपंचायत सदस्य आहेत ते. आपण पुढे जाऊया आणखीन मार्केटमध्ये आणि बघूया आपण थेट. मी आता तेरखेडा गावात आलेलो आहे. इथं ब्रिज आहे. परत मी त्या ब्रिजच्या जवळ त्या परिसरात आहे मी आता. इथं व्यापारी पण आहे तिकडे, इकडे दाखवा. या परिसरामध्ये सुद्धा मी जाणार आहे. आणि इकडं एक छोटे छोटे व्यापारी आहेत. इकडं इकडं स्टॉल लागलाय केळीचा आहे, ब- इथं फळाचे विक्रेते आहेत वाटते. अं, चाचा इधर आओ. काय काय नाव आहे तुमचं?
माझं नाव जीवन सर्वदे.
बरं, काय सांगाल बरं, आता इथं दवाखाना मंजूर झालेला आहे, डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबांनी शंभर खाटाचं रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय मंजूर केलं.
आ, एकदम चांगली गोष्ट झाली सर, आनंदाची गोष्ट झाली. ब- पहिले जे बाहेर ॲडमिट ही होण्यासाठी उस्मानाबाद धाराशिवला हे जावं लागायचं, ते आता ती सोयी सगळी आपल्याला इथं भेटणार आहे. एकदम चांगली गोष्ट झाली ती.
हो चाचा.
अच्छा है, ठीक है.
क्या क्या ठीक है?
नहीं नहीं, अच्छा होगा.
कौन क्या?
तो ताना सावंत ने आज सुविधा अच्छे हो गए ना.
हाँ। पहले कहाँ जाना पड़ता था तुम्हारे को दवाखाने?
दवाखाने में हमारे को सोनत को जाना पड़ता था, बड़ा हॉस्पिटल बोले तो.
हम्म. होय, फिर अब?
अभी अच्छा होगा ये हुआ तो.
होय, काय सांग, काय काय नाव आहे तुमचं?
रमेश गुले.
बरं, काय सांगाल बरं, इथं उप उप- आता उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालं शंभर खाटाचं.
आमच्या इथं अत्यावश्यक सेवेसाठी ते एकदम महत्त्वाचं काम झालेलं आहे आणि ते साव सावंत साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे.
हम्म.
आणि इत- आमच्या इथे फटाक्या कारखान्यामध्ये कोणी पेशंट जळला बिळा लातूरला घेऊन जावा, बार्शीला घेऊन जावा, आता आमच्या इथंच व्यवस्था होणार आहे. त्याच्यामुळे एकदम नंबर एक काम त्यांच्यामार्फत झालेलं आहे.
कुठल्या पक्षाचे वगैरे तर नाहीत ना?
आम्ही आम्हाला चांगलं काम केलं, आम्हाला ह्याच्यात समाधान आहे.
अच्छा, तुम्ही कुठल्या पक्षाचे वगैरे नाहीत?
हा. आहेत आम्ही राष्ट्रवादीची.
क्या बात आहे. तरी पण
पवार गट, तरी पण काम झालं ना, काम झालं काम झालं त्याच्यामुळे आम्ही त्या प्रतिक्रिया देतो.
अच्छा, बघा आपल्याला कसे लोक सापडतात ना, मी दाखवतोय प्रतिक्रिया. हा, मग
गावाच्या विकास कामासाठी त्यांनी चांगलं योगदान दिलेलं आहे. गावात बऱ्याच ठिकाणी मुरुम टाकलेला आहे, हे केलेलं आहे.
कोणी टाकलंय?
तानाजी सावंताच्या माध्यमातून.
त्यांच्या माध्यमातून. तुम्ही तर विरोधी पक्षाच्या की?
विरोधी पक्ष असले काम झाल्यावर काय त्याला?
बघा लोक खरं बोलतात, काम केलंय की हा?
आरक्षणाचा एक मुद्दा त्यांनी उचलून धरावा मराठा या नात्याने, एवढी एक आमची अपेक्षा आहे त्याची.
ठीक आहे, अं, जसा आहे तसा व्हिडिओ दाखवू आपण. नेमकं इथं राष्ट्रवादीचे पण पदाधिकारी भेटलेत आपल्याला. कुठले आहेत तो मामा तुम्ही?
मी भावीस आहे.
बरं, आता इथं दवाखाना मंजूर होणार आहे, झालेला आहे मंजूर.
हा, माझी मुलगी वालवडला आहे.
बरं.
काय?
होय, काय सांगाल बरं?
जी सावंत साहेबांना जे आज अ, काम केलंय इथं खूप आनंद आहे आणि ही कधीच झालेलं नाही, ही पहिल्यांदा इतिहासात झालेला आहे इथं तेरखेडमध्ये.
तर साहेब एक
बरं, मग काय नाव तुमचं?
हा, माझं नाव वैभव बाळू घोलप, इथलेच तेरखेडचेच.
कुठले तुम्ही?
बरखा साहेब.
बघूया आपण तेरखेड्यामध्ये इथं थोडा अ, ब- परिसरामध्ये जाऊ आणखीन आणि इथं नेमकं नागरिकाचं काय मत आहे मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. अ, बघूया इथं अ, आणखीन आपण या भागामध्ये जाऊ, पलीकडल्या साईडला थोडं. इथं मार्केट आहे आणि मार्केटमध्ये लोक काय म्हणतात, त्यांना काय वाटतंय, थेट मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. तसा व्हिडिओ आहे तसा व्हिडिओ दाखवणार आहे मी. नेमकं लोकांना काय वाटतंय बघूया आपण, पुढे जाऊया, पाहूया आपण. तेरखेडा गावामध्ये इथं अ, दुकान आहे. काय का दुकान है आपका? क्या है?
स्टोर है, स्टोर.
अच्छा जी, अभी यहाँ पे एक अस्पताल मंजूर हुआ है सौ बेड का, जो तानाजी सावंत अ, आरोग्य मंत्री है वो, उन्होंने तुम्हारे गांव के लिए मंजूर किया. क्या लगता है आपको? इसके पहले हम्म?
अच्छी बात है ना, हमारे गांव के लिए अच्छी बात है, बढ़िया है.
अच्छा, इसके पहले कैसा था, अभी क्या होगा अभी?
चल रहा था हॉस्पिटल अच्छे से, अभी अच्छी बात है, सौ बेड का हुआ है तो सही है.
इसके पहले कहाँ जाना पड़ता था आपको मरीज को लेकर?
तो यहाँ यहाँ पे भी होता था और अपने ज़िले में उस्मानाबाद में भी होता था.
हम्म। नहीं, इसके पहले अगर यहाँ से पेशेंट लेके जाने का है तो कहाँ जाना पड़ता था?
तो ज़िले में जाना पड़ता था ना उस्मानाबाद के अंदर. तो अब यहाँ पे हुआ है तो अच्छी बात है, अच्छा हुआ है. हमारे आरोग्य मंत्री ने किए हमारे लिए, तो अपने गांव के लिए भी अच्छी बात है, बढ़िया है.
अच्छा, बघा, हा हा बघा इथं तेरखेडा गावामध्ये महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी शंभर खाटाचं रुग्णालय मंजूर केलं आणि त्या रुग्णालयाचा काय फायदा होणार आहे? मी तेरखेडा गावात मी तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ग्रामस्थाच्या, व्यापाऱ्याच्या, फटाका स्टॉलवाल्याच्या मी तुम्हाला मुलाखती दाखवलेल्या आहेत. नेमकं या रुग्णालयाचा काय फायदा होणार आहे? हे हे जे गाव आहे हे गाव महामार्गावर वसलेलं गाव आहे आणि या तेरखेडा गावाच्या परिसरामध्ये बारा खेडे आहेत, हे तेरावं तेरखेडा आहे. वेगवेगळ्या गावातल्या लोकांना इथून जर काही इथं काही पेशंट इथून घेऊन जायचं म्हटलं तर जिल्ह्यावर जावं लागायचं किंवा बार्शीला जावं लागायचं किंवा लातूरला. त्यामुळं आता हे जे रुग्णालय होणार आहे त्यामुळं परिसरातील जे रुग्ण आहेत त्या रुग्णाचा रुग्णासाठी मोठी सोय होणार आहे. या ठिकाणी गैरसोय जी होणार आहे त्यांची ती महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्र्यांनी जे हे रुग्णालय मंजूर केलं आहे त्यामुळं ही गैरसोय सध्या दूर होणार असल्याची प्रतिक्रिया आपल्याला नागरिकांनी दिलेली आहे. मी हुकमत मुलानी, तेरखेडा, तालुका वाशी, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.